आपण पाहतोय कोल्हापुरातील इंद्रजित सावंत यांना जी धमकी देण्यात आलेली होती तो संशयित प्रशांत कोरटकर याच्या अटकेसाठी कोल्हापूर पोलीस असतील, नागपूर पोलीस त्याचा तपास करतायत. मात्र हे सगळं होत असताना नंतर कोल्हापूर कोर्टाने त्यांना जामीन आहे जो फेटाळला होता आणि त्यानंतर लगेचच प्रशांत कोरटकर याने कोल्हापूर कोर्टाने हा जामीन फेटाळल्यानंतर हायकोर्टमध्ये आहे जी धाव घेतली आणि तेथे देखील जामीन अर्ज दाखल केला. या जामीन अर्जावरती सोमवारी म्हणजे परवाच्या दिवशी आहे जी सुनावणी होणार आहे, त्याआधी शनिवारी सकाळपासून आपण पाहिलं तर प्रसार माध्यमांवरती प्रशांत कोरटकर याचा एक फोटो व्हायरल झालेला होता, जो फोटो दुबईतील असल्याचं सांगितलं जात होतं आणि त्यानंतर हा फोटो व्हायरल झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये इंद्रजित सावंत यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. कारण एकीकडे कोल्हापूर पोलीस असतील, नागपूर पोलीस प्रशांत कोरटकर याच्या अटकेसाठी त्याचा तपास करतायत, मात्र फरार असलेला हा प्रशांत कोरटकर नेमका कुठे आहे त्याचा तपास केला जात असतानाच तो अशा पद्धतीने दुबईला गेला हे म्हटल्यावरती राज्यामध्ये खळबळ उडाली. त्याचबरोबर ह्या माहितीद्वारे विरोधकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया आहेत ज्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे शिवप्रेमी देखील संतप्त झालेले पाहायला मिळाले. म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून, महिनाभरापासून या कोरटकरच्या शोधासाठी पोलीस तपास करतायत, मात्र असं असताना हा जर थेट दुबईमध्ये जात असेल तर त्याला नेमकं पाठबळ कोणाचं आहे, त्याला नेमकं मदत कोण करते, असे अनेक प्रश्न जे उपस्थित राहिले. आणि त्यानंतर इंद्रजित सावंत यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये प्रशांत कोरटकर याचा पासपोर्ट आहे जो जप्त करावा आणि तसेच न्यायालयाच्या परवानगीने तो ठेवून घ्यावा अशा पद्धतीच्या मागणी करणारा अर्ज शनिवारी दुपारी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये दिला होता. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने नागपूर आहे त्या ठिकाणी कोल्हापूर पोलिसांचं पथक तिथे कोरटकर याचा तपास घेते. त्यांच्याकडे काहीच वेळापूर्वी आहे कोरटकरांच्या पत्नीने हा पासपोर्ट आहे सुपूर्त केलेला आहे, हा पासपोर्ट दिलेला आहे. म्हणजे एकीकडे कोरटकर याच्यावरती लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलेलं होतं आणि हे लुकआउट सर्क्युलर जारी केल्यानंतर लगेचच कोरटकर यांच्या पत्नीने नागपूरमध्ये जे कोल्हापूर पोलिसांचं पथक आहे त्यांच्याकडे पासपोर्ट दिलेला आहे आणि त्याद्वारे आता कळतंय की कोरटकर हा देशाबाहेर नाही तर देशातच आहे, मात्र तो कधी सापडणार अशी चर्चा देखील आता पुन्हा एकदा होते. कारण थोड्याच दिवसांपूर्वी त्याने कोल्हापूर कोर्टामध्ये गुन्हा दाखल झाल्यावरती अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. हा जामीन अर्ज कोल्हापूर न्यायालयाने फेटाळला. हा फेटाळल्यावरती लगेचच त्याने हायकोर्टमध्ये धाव घेतलेली आहे. हायकोर्टमध्ये धाव घेतल्यावरती सोमवारी त्याच्यावरती सुनावणी होणार आहे, निर्णय दिला जाणार आहे. त्यावेळेला त्याला जामीन मंजूर होणार का, का जामीन नामंजूर होणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं असताना शनिवारी दुबईतील एक फोटो कोरटकरचा प्रसार माध्यमांवरती आला, सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यावरती संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली, कारण नागपूर पोलीस असतील, कोल्हापूर पोलीस या कोरटकरच्या अटकेसाठी त्याचा शोध घेत आहेत आणि हा शोध घेत असताना जर कोरटकर दुबईला गेला असेल तर त्याला कोण मदत करते, त्याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे, असे प्रश्न देखील विचारण्यात आले. तर कोल्हापूरमध्ये इंद्रजित सावंत यांनी प्रसारमाध्यमांना आपली भूमिका मांडत असताना, आपली प्रतिक्रिया देत असताना की गृह मंत्रालय कुठेतरी अपयशी ठरतंय का या संपूर्ण प्रकरणी, आता खरं गर आता खरी गरज आहे की या प्रकरणाला गांभीर्याने घेण्याची. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत जे दौऱ्यावरती आलेले, त्यावेळेला पत्रकारांनी त्यांना प्रश्न या प्रकरणी विचारला असता त्यांनी थेट सांगितलं तो दुबईला जाऊ दे नाही तर अन्य कोणत्याही ठिकाणी जाऊ दे, मात्र त्याला ही अटक ही केली जाणार आणि कारवाई देखील होणार आहे. आणि त्यामुळेच आता आपण पाहतोय आता आत्ताच्या घडीची ही महत्वाची बातमी आहे की प्रशांत कोरटकर यांच्या पत्नीने आहे जो पासपोर्ट नागपूरमध्ये असलेल्या कोल्हापूर पोलीस पथकांच्या ताब्यात दिलेला आहे आणि त्याद्वारे आता समजतंय की प्रशांत कोरटकर हा देशातच आहे, देशाबाहेर गेलेला नाहीये. आणि त्याचबरोबर एक महत्वाचं म्हणजे जो सकाळपासूनचा फोटो त्याचा व्हायरल झालेला, जो दुबईमध्ये गेलाय असं सांगण्यात येत होतं, अशा पद्धतीने तो फोटो देखील व्हायरल झालेला होता. तर तो फोटो आत्ताचा नसून हा जुना फोटो असल्याचं देखील नातेवाईकांनी पोलिसांना सांगितल्याची माहिती आहे जी समोर आलेली आहे. म्हणजे या प्रकरणी खरं तर खूप सावधानतेने तपास करणं गरजेचं आहे, नेमकं कोरटकर कुठे आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. अशा वेळेला हा फोटो आल्याने पोलिसांची कुठेतरी दिशाभूल केली आहे का या फोटोने, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर दुसरीकडे नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी नागपूर चंद्रपूर या ठिकाणी पोलीस तपास घेत आहेत, कारण की काही दिवसांपूर्वी तो कोरटकर घरी आलेला आणि त्यानंतर चंद्रपूरला गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यामुळे पोलीस चंद्रपूरला देखील तपास करतायत, तपासामध्ये काय आढळतंय, त्याचबरोबर कोरटकर कोणाकोणाच्या संपर्कात आलेला, त्याने कोणाशी फोनद्वारे संभाषण आता केलेलं आहे, कारण गेल्या महिन्याभरापासून हा कोरटकर फरार आहे, जो पोलिसांच्या हाती लागत नाहीये, पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो दुबईला गेली अशी माहिती सकाळपासून समोर येत होती. मात्र आता त्या फोटो मागचं सत्य समोर आलेलं आहे. प्रशांत कोरटकर हा देशातच असून त्याचा पासपोर्ट देखील आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे. तर एअर ट्रॅव्हलर रेकॉर्डच्या माध्यमातून त्याची माहिती घेण्यात येणार होती, तो नेमका कुठे गेलेला आहे, कारण दुबईला गेला म्हटल्यावरती त्याने फ्लाईट घेतलेली असेल, फ्लाईटद्वारे गेला असेल तर ते रेकॉर्ड चेकिंगसाठी पोलीस देखील त्याचा तपास करत होते, रेकॉर्ड चेक करत होते. मात्र त्याच्या पत्नीनेच आता त्याचा पासपोर्ट आहे जो नागपूरमध्ये कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर हा देशातच आहे याचा आता पुरावा समोर आलेला आहे. आणि त्याचबरोबर प्रशांत कोरटकर याला मात्र कुठेतरी मोठं पाठबळ मिळतंय ह्याचा अशा पद्धतीचा दावा ह्या आधी देखील इंद्रजित सावंत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलेला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत जे त्याला कुठेतरी सहाय्य करतायत, त्यांचं मार्गदर्शन त्याला मिळते. कारण ज्या पद्धतीने हे प्रकरण आहे जे सुरू झालं त्याच वेळेला जर पाहिलं, ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर लगेचच प्रशांत कोरटकरने जामिनासाठी अर्ज दाखल केला, त्यानंतर तो फरार आहे, तेव्हापासून तो पोलिसांच्या पोलिसांना सापडत नाहीये. आणि इकडे कोल्हापूर कोर्टाने त्याचा जामीन अर्ज फेटाळल्यावरती तो लगेचच हायकोर्टमध्ये गेलेला आहे. त्याच्या वकिलांकडनं देखील वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे इंद्रजित सावंत यांना रात्री फोन आला होता तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत का वेळ घेतला तक्रार दाखल करण्यासाठी, तसेच त्यांनी कोणत्या मोबाईलवरनं ते संभाषण आहे जे रेकॉर्डिंग केलेलं आहे, अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. तसेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येक व्यक्तीला आहे आणि त्यामुळे ते तशा पद्धतीने बोलले असेल, त्या दोघांमधलं ते संभाषण होतं असा युक्तिवाद कोल्हापूर कोर्टमध्ये कोरटकर यांच्या वकिलाने मांडला. त्याचबरोबर सरकारी वकिलांनी म्हटलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे आणि त्यांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केलेला आहे आणि त्यामुळेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाले, दोन समाजांवरती वक्तव्य त्यांनी या संभाषणादरम्यान केलेलं आहे आणि म्हणूनच हे प्रकरण खूप गांभीर्यानं घेणं आता गरजेचं बनलंय. एकीकडे नागपूरमध्ये दंगल उसळली जाते तर दुसरीकडे औरंगजेबाची कबर आहे, हा मुद्दा देखील त्याच वेळेला पुढे येतो. म्हणजे इतिहासाशी निगडीत असलेल्या गोष्टी या प्रकर्षाने पुढे येत आहेत आणि त्याचबरोबर महापुरुषांवरती अवमानकारक वक्तव्यही केली जात आहेत, सर्रासपणे जी केली जात आहेत त्याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. आणि त्याचमुळे महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी अशी मागणी करतायत की कोरटकर याला लवकरात लवकर ताब्यात घ्या आणि त्याच्यावरती कडक कारवाई करा. मात्र बघायला गेलं तर महिन्याभरापासून कोरटकर हा मात्र फरारच आहे, पोलिसांना त्याचा शोध लागत नाहीये, तो नेमका कोणत्या बिळात लपला हे अजूनही समोर येत नाहीये. परंतु सोमवारी हायकोर्टमध्ये निकाल काय येतोय, कोरटकरच्या बाजूने हा निकाल येणार का, का हायकोर्टमध्ये देखील त्याचा जामीन हा फेटाळला जाईल, याकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष आहे. खरं तर महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये आज तमाम महाराष्ट्रीयन जे राहत आहेत ते त्यांच्याच इतिहासाची साक्ष देत आहेत. मात्र असं असताना देखील त्याच इतिहासावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह या कोरटकरने उपस्थित केलं. ज्यावेळेला इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी छावा चित्रपटाच्या वरती काही वक्तव्य केलेलं होतं, त्यांची प्रतिक्रिया मांडली, त्या प्रतिक्रियेचा राग मनात धरून कोरटकर याने अवमानकारक वक्तव्य आहे जे या महाराष्ट्राच्या भूमीतील महापुरुषांबद्दल केलं आणि तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलेलं आहे. आणि त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणाकडे कोल्हापूरसह राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि आज सकाळी जो फोटो व्हायरल झालेला त्या मागचं सत्य आता समोर आलेलं आहे. तसंच कोरटकरच्या पत्नीने देखील तिकडे नागपूरमध्ये कोल्हापूर पोलिसांच्या पथकाला पासपोर्ट दिलेला आहे आणि हा पासपोर्ट आता ताब्यात घेतलेला आहे पोलिसांनी. आता खरा पुन्हा एकदा तपास कोरटकरचा सुरू झालाय. तो कोरटकर येत्या दोन ते तीन दिवसात पोलिसांच्या ताब्यात येतो का, कोरटकरला अटक करण्यात येते का? अटकेचा मार्ग तर मोकळा झालाय, मात्र कोरटकर पोलिसांना अजूनही सापडत नाही. हे कोडं मात्र कोल्हापूरकरांना असेल, त्याचबरोबर तमाम शिवप्रेमींना उलगड उलगडत नाहीये आणि त्यामुळेच पोलिसांची आता कसोटी लागणार आहे. पोलीस कसा तपास करतायत, कोरटकरला कसं ताब्यात घेतायत, या सगळ्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा, कारण जामीन अर्ज फेटाळला जातोय, मात्र त्याचबरोबर गेल्या महिनाभरापासून कोरटकर कुठेच सापडत नाही, पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चंद्रपूर असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी तो सापडत नाही, तर कोरटकर गेला कुठे, कोरटकरला कोण पाठबळ देते, कोण पाठीशी घालते आणि त्याचं नेमकं मार्गदर्शक कोण आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसामध्ये समोर येतील, ज्या वेळेला पोलीस त्याला अटक करतील त्यावेळेला. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी, धन्यवाद.